मराठी भाषा को क्लासिकल लैंग्वेज दर्जा देने की बात पिछले कई सालों से चल रही है मराठी भाषा ही भी प्राचीनतम है पुरातन है उसके सारे कागजात प्रूफ अपने सरकार के पास दिए गए आज तक उसे वो सम्मान नहीं मिला है बाकी मलयालम तमिळ तेलुगू इन भाषा क्लासिकल लैंग्वेज का दर्जा मराठी भाषा गुंजते मराठी गरजते मराठी गरजते मराठी कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे महाराष्ट्राच्या मराठी माणसांचा प्रश्न किंबहुना ब्रहन महाराष्ट्रातील मराठी माणसाचा प्रश्न आहे आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या संस्कारानुसार मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला यासाठी आदरणीय पक्ष उद्धवजी ठाकरे साहेब सातत्यानं आम्ही स्वतः तिने चार वर्ष प्रयत्न करतोय सातत ढकलणं चालू आहे प्रत्येक वेळेला परवा आम्ही लोकसभेत आंदोलन केलं तुम्ही पाहिलं असेल मराठी भाषा कुणाकुणाची संतांची बधिवंतांची कृतिवंतांची बुद्धिवंतांची शौर्याची वीराची साऱ्यांची मराठी भाषा आहे नाही ही मराठी भाषा गरिबांची कामगारांची कष्टकऱ्यांची शेतकऱ्यांची सुद्धा आहे त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळत नाही याचं शल्य आमच्या मनामध्ये सतत राहणार आहे आणि त्याचा लढाई आम्ही सातत्यानं करत राहणार